नमस्कार मंडळी, Cook With Pooja या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी खूप चविष्ट आणि औषधी अशी भाजी बनवणार आहे, ती म्हणजे शेवग्याच्या फुलांची भाजी. शेवगा या वनस्पतीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. शेवगाची मुळं, फुलं, पानं आणि साल यांचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. शेवगा हा उष्ण गुणाचा तसेच कफनाशक आहे. शेवग्यामध्ये अ आणि क जीवनसत्व तसेच कॅल्शियम, लोह, प्रथिने मुबलक प्रमाणात असतात. वाळलेल्या शेवग्याच्या बियांपासून तेल काढतात, त्याचा वापर सांधेदुखीसाठी केला जातो. शेवग्यामुळे पोटातील जंतांचा नाश होतो. भूक मंदावली असेल तर ही भाजी खाल्ल्याने भूक वाढण्यास मदत होते. तसेच नेत्ररोगामध्ये शेवग्याचा वापर प्रामुख्याने केला जातो. तर भाजी बनवण्यासाठी मी शेवग्याची सगळी फुलं तोडून घेतलेली आहेत. आता मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ घालते. या मीठ घातलेल्या पाण्यामध्ये ही शेवग्याची फुलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. शेवग्यामध्ये लोह, कॅल्शियम तर असतंच, त्याचबरोबर मॅग्नेशियम, पोटॅशियम, झिंकसुद्धा भरपूर प्रमाणात आढळतं. मूतखड्यावर शेवग्याच्या मुळांचा काढा खूप उपयोगी आहे. मासिक पाळीमध्ये होणाऱ्या पोटदुखीसाठी आणि रक्तस्राव कमी होत असेल तर शेवग्याची भाजी आणि काढा उपयोगी आहे. तर आता भाजीला फोडणी देण्यासाठी तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी ठेचलेला लसूण व मिरची घातलेली आहे. लसूण आणि मिरची तेलात थोडीशी परतल्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा घरगुती लाल मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, त्यानंतर हळद, धणा पावडर आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून हे मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले गेले की आता यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली शेवग्याची फुलं आहेत ती घालायची आहेत. आता भाजी थोडी मिक्स करून घेते. आता भाजीवर झाकण ठेवून ही भाजी मी शिजवून घेणार आहे. साधारण 8 ते 10 मिनिटांमध्ये आपली भाजी व्यवस्थित शिजते.
तर अशा प्रकारे 10 मिनिटांनंतर आपली शेवग्याच्या फुलांची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि आपली भाजी ही आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. शेवग्याच्या फुलांची ही भाजी खूप चविष्ट लागते, नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.